रात्रीच्या वेळी माणुसकीच्या भावनेतून कारमध्ये लिफ्ट देणाऱ्या कार चालकाच्या डोक्यात हातोडा मारून त्याला जखमी करत त्याच्याकडील हुंडाई कंपनीची ऑरा कार, मोबाईल आणि रोख रक्कम असा एकूण 5,04,000 रुपये किमतीचा मुद्देमाल बळजबरीने चोरून नेणाऱ्या दोघा परप्रांतीय चोरट्यांना नगरच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने 24 तासाच्या आत पकडत त्यांच्याकडून चोरीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. लुटीची ही घटना सोमवारी 25 डिसेंबरला रात्री नगर पुणे महामार्गावर सुपा परिसरात घडली. सचिन बापू पठारे, वय 35, राहणार पिंपळगाव कवडा, तालुका नगर यांनी या संदर्भात फिर्याद दिली. याबाबत सुपा पोलीस ठाण्यात भारतीय दंडविधान कलम 394 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना विशेष पथक नेमून गुन्ह्याचा सखोल आणि बारकाईने समांतर तपास करण्याचे आदेश दिले. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेतील police head constable Atul Lotke, police Naik Ravindra Kardile, Santosh Khaire, police constable Ranjit Jadhav, Ravindra Ghungase, Bhausaheb Kale, Akash Kale, Prashant Rathod यांचे विशेष पथक तपासासाठी रवाना करण्यात आले. या पथकाने ठिकठिकाणचे CCTV footage आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आरोपींचा आणि गुन्ह्यातील चोरी गेलेल्या कारचा शोध घेतला असता ती कोपरगावच्या दिशेने गेली असल्याचे दिसले. त्यानंतर सदरची कार आणि त्यामध्ये दोन आरोपी असे कोपरगाव ते सिन्नर जाणाऱ्या रोडलगत एका पेट्रोल पंपावर थांबले असल्याची माहिती मिळाल्याने पथकाने तात्काळ तिथे धाव घेत कार आणि आरोपी यांना ताब्यात घेतले. यामध्ये शिवम मातादीन गौतम वय 20, दुर्जन अनारसिंग गौतम वय 33, राहणार नगला रगी, तालुका पाटियाली, जिल्हा करजगंज, उत्तर प्रदेश, हल्ली राहणार मिंडा कंपनीजवळ सुपा, तालुका पारनेर यांचा समावेश आहे. त्यांच्याकडून गुन्ह्यातील चोरीस गेलेली कार, मोबाईल, रोख रक्कम, गुन्ह्यात वापरलेला हातोडा असा एकूण 5,04,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून त्यांना पुढील तपासाकामी सुपा पोलीस ठाण्यात हजर करण्यात आले आहे.
सुपा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये काल रात्री 11 वाजेच्या सुमारास सचिन पठारे ही आपली आवरा गाडी नगरच्या दिशेने घेऊन येत असताना त्यांना दोन इसमांनी लिफ्ट मागितली होती. त्यांना लिफ्ट दिल्यानंतर पुढे आल्यानंतर त्यांनी त्यांच्याशी वादविवाद घालून आणि त्याच्या डोक्यात हातोडा मारून आणि गाडी जी आहे ती पळून नेलेली होती. त्याबाबत रॉबरीचा गुन्हा हा सुपा पोलीस स्टेशनला दाखल झालेला होता. घटना घडल्यानंतर तात्काळ स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारी आणि कर्मचारी यांनी सदरचे वाहन या दिशेने कोपरगावच्या दिशेने गेल्याची माहिती मिळाली होती. त्याप्रमाणे कर्मचाऱ्यांनी पाठलाग वगैरे करून आणि सिन्नर कोपरगाव या रस्त्यावरती एका पेट्रोल पंपाजवळ आरोपी आणि वाहन हे ताब्यात घेतलेलं आहे. आरोपी शिवम गौतम आणि दुसरा आरोपी दुर्चंद गौतम हे UPचे राहणारे असल्याचं निष्पन्न झालेलं आहे. दोघा आरोपितांना गुन्ह्याच्या तपासकामी अटक केलेलं आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.